घनसावंगी तालुक्यातील पारडगाव येथील जिल्हा परिषद उर्दू माध्यमिक शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात पार पडला. शाळेत शिकणाऱ्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे नृत्य, गायन, देशभक्ती गीत, कव्वाली, नाटक सादर करून पालकवर्गांची मने जिंकली. जिल्हा परिषद शाळेत गोरगरिबांची मुले शिक्षण घेत असतात. शाळेतील विद्यार्थ्यांचे कलागुण पाहून गावातील दानशूर व्यक्ती अशफाक पटेल व मुज्जू पटेल यांनी चिमुकल्या विद्यार्थ्यांचे कलागुण पाहून गोल्ड मेडल व परीक्षा पॅड तसेच प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. तसेच सरपंच गोरख जाधव व उपसरपंच सय्यद बाबा यांनी वह्या, पेनचे गिफ्ट दिले. अब्दुल करीम कुरेशी यांनी ट्रॉफी देऊन विद्यार्थ्यांचे गौरव केले. सय्यद शरफुद्दीन यांनी मंडप साऊंडची व्यवस्था केली होती. शालेय समितीचे अध्यक्ष व उपाध्यक्ष तसेच सदस्य यांनी आलेल्या पालकवर्गांच्या नाश्त्याची सोय केली. शनिवार रोजी शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक सय्यद मुकीद, जावेद खान, मोहम्मद इरफान, रियाजुद्दीन, शहनाज फातिमा, रुबीना सिद्दीकी, शेख तरन्नुम, सिद्दीका पठाण, शेख अफरीन यांच्यासह मोठ्या प्रमाणात महिला पालकवर्गाची व ग्रामस्थांची उपस्थिती होती. इंडिया न्यूज TV 24 करिता नझीर कुरेशी, घनसावंगी, जालना.